अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार, या दिवशी दुर्गाष्टमी आहे. आपण श्रावण महिन्यात आपल्या गुरूंची सेवा, महादेवाची महादेवाची सेवा ही करतोच करतो, माता लक्ष्मीची सेवा करतो, पण आज दुर्गाष्टमी आहे, खूप मोठा दिवस आहे. या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा ही केलीच पाहिजे. एक सुंदर अशी सेवा आज आपण करणार आहोत. शुक्रवार असल्यामुळे देवीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी आपण ही सेवा केली पाहिजे. आज दिवसभरात तुम्ही ही सेवा करावी आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही ही सेवा नक्की करावी, कारण देवीचा आशीर्वाद आणि कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळण्यासाठी खूप गरजेचा आहे. आपण इतर देवांची सेवा करतोच करतो, पण कुलदेवीचा आशीर्वाद मिळणे हे खूपच महत्त्वाचे असते, कारण कुळापासून आपले पूर्वज ह्या देवीची सेवा करत असतात. त्यामुळे आपणही त्या आपल्या कुळातील देवीचा म्हणजेच कुलदेवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण ह्या सेवा केल्याच पाहिजेत. आज दुर्गाष्टमी आहे. तुम्ही आज दिवसभरात जशी जमेल तशी देवीची सेवा करा. तुम्हाला शक्य असल्यास दुर्गा सप्तशतीचा ग्रंथाचे पारायण करा. एका बैठकीत दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पारायण करायचं असतं. ज्यांना शक्य नाही होत त्यांनी रोज दोन दोन अध्याय म्हणजेच नित्यसेवेप्रमाणे तुम्ही पारायण करू शकता. पण वेळ असेल तर नक्की अष्टमीच्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पारायण करा. ज्यांना शक्य नाही होत त्यांनी सुंदर अशा सिद्ध सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण करायचे आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्राचे जेव्हा तुम्ही अकरा वेळा पठण करता तेव्हा तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पारायण करण्या एवढेच फळ तुम्हाला मिळत असते. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करावा, पारायण नक्की करावे आणि शक्य होत नाही तर सिद्धी कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. तुमची कुलदेवी कुठलीही असो, जगाच्या पाठीवर कुठलीही तुमची कुलदेवी असो, त्याची तुम्ही सेवा ही केलीच पाहिजे. तुमची ती तिची सेवा ही तुमचे पूर्वज कुळापासून करत आहेत, त्यामुळे तुम्ही आजच्या दिवशी तुमच्या देवीची सेवा केल्यामुळे तिचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळणारच आहे. आज अष्टमीच्या दिवशी तुम्हाला नवारण मंत्राचा जप करा. तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे या मंत्राचा जप तुम्ही नक्की करावा. या मंत्राचा जप केल्यामुळे तुम्हाला ग्रहाला नियंत्रण करण्याची शक्ती या मंत्रामध्ये आहे. या मंत्राच्या जपामुळे तुम्हाला शिक्षा, व्यापार, करिअर, पद, प्रतिष्ठा, भय आणि कुंडली ग्रह दोषापासून मुक्ती मिळते. तसेच तुमची प्रगती होते. तुमचे जे काही अडचणी आहेत त्या दूर होतात, ग्रह निवारण होते. तुम्ही या मंत्राचा जप एक माळ तरी नक्की करावा. दुर्गाष्टमी म्हणजे आपला कुलदेवीचा दिवस आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या कुळाच्या देवीची तुम्ही सेवा ही केलीच पाहिजे. त्यामुळे तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळेल आणि ती प्रसन्न होईल. बऱ्याच अष्ट घरात दुर्गाष्टमीच्या दिवशी चौसष्ट योगिनी यंत्र सिद्ध करून लावत असतात. बऱ्याच महिलांनी लावले देखील असेल. ज्यांनी लावले नसेल त्यांनी धार्मिक दुकानातून घेऊन या, ते धार्मिक दुकानात भेटते. चौसष्ट योगिनी यंत्र मिळाले ते सिद्ध करायचे असते. त्याच्यावर सगळं लिहिलेलं आहे, कसं काय करायचं, त्या सगळ्या सेवा करायच्या. म्हणजे तुम्ही अकरा माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ बोलायचे आहे. ते आपल्याला मुख्य दरवाजा बाहेरच्या बाजूने लावायचं आहे. आपल्या घरात जो कोणी येतो जातो त्याला ते दिसले पाहिजे. अशा पद्धतीने ते चौसष्ट योगिनी यंत्र मुख्य दरवाजावर लावायचे असते. पण ते फक्त लावून सोडायचे नाही, तर ते दर अमावस्या, पौर्णिमा, अष्टमी, एकादशी किंवा कुठलाही सण आला ते यंत्र काढावे, स्वच्छ पुसावे, त्याचा अभिषेक करावा आणि पुन्हा सिद्ध करून ते यंत्र आहे त्या ठिकाणी लावायचे असते. ते यंत्र आपल्या घरावरच्या दर मुख्य दरवाजावर लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही घरात येत नाही. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरेस ते पडत असते. जे काही नकारात्मक असेल ते घरात येत नाही, कटकटी भांडणे होत नाही. आज अष्टमी आहे तर आज ते नक्की घेऊन या आणि मुख्य दरवाजाच्या वर लावायचं आहे. तसेच आज अष्टमी आहे त्यामुळे तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत, देवीचा आशीर्वाद हा मिळवायचा आहे. त्यामुळे तुम्ही आज महालक्ष्मी अष्टक हे सोळा वेळा पठण करा. तुमच्या घरात देवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यावर आजच्या दिवशी कुंकुमार्चन हे झालंच पाहिजे. कुंकुमार्चन ही आपल्या कुळदेवीच्या टाकावर, मूर्तीवर करू शकतो. एक नाही तर एखादी सुपारी घेऊन त्याच्यावर तुम्ही श्रीम लिहा आणि मग त्याच्यावर कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन म्हणजे कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही श्रीसूक्ताचे पठण करावे किंवा तुम्हाला नाही नसेल जमत तर देवीची एकशे आठ नावे घ्या आणि कुंकुमार्चन करा. आणि तेही नसेल जमत तर तुम्ही महालक्ष्मीचा कुठलाही मंत्र बोला, एकशे आठ वेळा बोला. कुलदेवीच्या टाकावर करत असाल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विजय नमो नमः या मंत्राचा जप तुम्ही करावा. परत सांगते, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विजय नमो नमः. नमो नमः म्हणताना देवीच्या मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा टाक असेल तर देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकवाचे अर्चन करायचे आहे. त्याला देवीचा कुंकवाचा अभिषेक असे म्हणतात. हा अभिषेक केल्यामुळे देवी ही अतिशय खुश होत असते, ती आनंदमय होत असते. तिला कुंकुमार्चन हे अतिप्रिय आहे. तुम्ही ही सेवा दिवसभरात कधीही करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधी पण करा. तुम्हाला जसा वेळ भेटेल तसे तुम्ही ही सेवा करा. कुलदेवीची सेवा ही तुम्ही नक्की करावी, ती तुम्हाला लाभदायी होणारच आहे. देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळणारच आहे. कुळापासून, कुलदेवी आईची, तुमचे पूर्वजापासून सर्वच तुमचे यांची सेवा करत असतात. देवी आई तुमचे रक्षण करत असते. तिची सेवा केल्यामुळे, तिला आनंद ठेवल्यामुळे तुमचे रक्षण होते. तुमच्यावर कोणतेही संकट येत नाही आणि तुमच्या अडचणी देखील दूर होते. आपल्या मुलाबाळांचे रक्षण होते. कुलदेवी ही आपले पूर्ण कुटुंबाचे रक्षण करत असते. तुम्ही त्यामुळे कुलदेवीची ही सेवा केलीच पाहिजे. तुमच्या पूर्वजापासून तुमच्या कुलदेवीची सेवा ही करत आलेली आहे, त्यामुळे तुम्ही देखील या सेवा केल्या पाहिजे, त्यांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे. तसेच तुम्हाला आज एक अशी सेवा आहे ती तुम्ही नक्की करावी, म्हणजेच अकरा लवंगाची ही सेवा आहे. या अकरा लवंगा तुम्ही घ्यायच्या आहेत, त्या तुटल्या फुटलेल्या नसाव्यात, फुलवाल्या असाव्यात. तुम्हाला तुमच्या कुलदेवीवर त्या अकरा लवंगा अर्पण करायच्या आहेत. अकरा लवंगा अर्पण करताना जो देठ असतो तो देवीकडे करावा आणि जो फुलाचा भाग असतो तो आपल्याकडे करावा. अशा पद्धतीने तुम्हाला अकरा लवंगा अर्पण करायचे आहे. या अकरा लवंगा अर्पण करताना तुम्हाला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विजये नमो नमः असे अकरा वेळा बोलायचे आहे आणि तुम्हाला एक एक लवंग अर्पण करायचे आहे. अर्पण झाल्यावर रात्रभर दिवसभर त्या तुम्ही लवंगा तशाच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी एक एक लवंग तुम्ही खाऊ शकता, स्वयंपाकात देखील वापरू शकता. ज्यांना मासिक धर्म असेल त्यांना त्या लवंगा देऊ नका. असा हा अकरा लवंगाचा उपाय आहे, सेवा आहे. याच्यामुळे देखील तुम्हाला तुमच्या घरात नक्कीच सकारात्मक ऊर्जा येईल, बदल नक्की दिसेल. तसेच या दिवशी तुम्ही संपूर्ण घरात कापूर, लवंग आणि दालचिनी याचा धूर करून संपूर्ण घरात पसरवा. त्याच्यामुळे देखील देवी आकर्षित होईल, तुमची नकारात्मक ऊर्जा असतील ती निघून जातील. तसेच आजच्या दिवशी कनकधारा स्तोत्राचे देखील पठण करावे, त्यामुळे देखील आर्थिक लाभ होतो. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ अष्टमीविषयी होता. आजची शुक्रवार आणि अष्टमीचा दिवस हा खूपच छान असा दिवस आहे. तुम्ही या सेवा नक्की कराव्यात आणि देवीचा आशीर्वाद मिळवून घ्यावा. देवीचरणी प्रार्थना करते की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हावेत आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.